सर्वांना सतनमो आदेश आणि ओम नमो नारायण. आजच्या या व्हिडिओमध्ये अनेक ठिकाणी आपल्याला व्हॉइस ओव्हरसुद्धा पाहायला मिळणार आहे, त्यामुळे ॲज ए ब्लॉग म्हणून आपण हा व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करावा. गर्दी किंवा गर्दीच्या ठिकाणी तुमच्यापर्यंत जो आवाज आहे हा व्यवस्थित पोहोचवण्यासाठी हा आमचा असलेला प्रयत्न आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्ही ॲज ए ब्लॉग म्हणून पाहण्याचा सुद्धा अवश्य प्रयत्न करावा हीच विनंती. धन्यवाद.
ओम सत नमो आदेश. आपण आता श्री Rangnath Swami temple इथे आहोत. सकाळचे वाजलेले आहेत 5. बेसिकली आरती जी असते 5:30ची असते सकाळची, तर आपण 5ला सुरुवात करत आहोत. म्हणजे Rangnath Swami टेम्पलमध्ये आपल्याला येताना सकाळी 5ला यावे लागते, 5:30ची आरती ही अटेंड करावी लागते. त्या अनुषंगाने आपण आता आत्ताची आरती करणार आहोत. प्रयत्न हा तर आहे की संपूर्ण आरती तुम्हाला कव्हर करून दाखवण्याचा, परंतु आतमध्ये जे काही रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत त्यानुसार आपण आरती जेवढी जास्त होईल तेवढे कॅचअप करण्याचा प्रयत्न करूयात.
सकाळच्या मंगल आरतीचा टायमिंग जरी 5 वाजताचा असेल, परंतु भाविकांची गर्दी ही 3:30 वाजल्यापासून म्हणजे मंदिराची रांगा ही सुरुवात होते, ज्याच्यामध्ये पेड आणि फ्री अशा दोन्ही पद्धतीच्या लाईन आपल्याला तिथे पाहायला मिळतात. समोर चप्पल स्टँडमध्ये चप्पल काढून आपल्याला आतमध्ये जावे लागते. आता हे समोर जे तुम्हाला मंदिराची मुख्य एंट्री, ज्याला साऊथ विभागामध्ये गोपुरम असं म्हटलं जातात, तर अशा पद्धतीचे संपूर्ण Rangnath Swami इथे 21 गोपुरम असून हे समोर दिसत असलेले गोपुरम इथून मुख्य एंट्री हे मंदिरामध्ये दर्शवलेली आहे. मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर हे दुसऱ्या पद्धतीचं गोपुरम आपल्याला समोर दिसत आहे. सुरक्षिततेच्या कारणास्तव इथे कॅमेरा आपण ओपनली किंवा वर हे पकडू शकलो नाही, परंतु हा Rangnath स्वामींचे ते दर्शनाचा अधिकार सर्वप्रथम हा हत्ती, घोडा आणि गाई या 3 प्राण्यांना आहे. म्हणजे देवाची आरती होण्यापूर्वी जे देवाला स्नान घातलं जातं त्यावेळेस तेथील देवस्थानचे जे पुजारी आहेत ते हत्तीवरती बसून देवाला लागणारं म्हणजे स्नानासाठी असणारं पाणी, स्नानासाठी असणारं दुग्ध, ह्या सर्वच्या सर्व गोष्टी हत्तीवरती बसून तिथे आणले जातात. अगदी वाजत गाजत देवाला उठवलं जातं. देवाला उठवल्यानंतर देवाला सर्वप्रथम नमस्कार करण्याचा अधिकारसुद्धा हा गज म्हणजे हत्तीला हा दिलेला आहे. हा हत्तीसुद्धा देवस्थानचा राखीव किंवा देवस्थानचाच फक्त हत्ती हा मानला गेलेला आहे, त्यामुळे याची विशेष काळजीसुद्धा घेतली जाते.
येथे मंदिराच्या सभामंडपामध्ये सर्वप्रथम हत्ती हा ज्यावेळेस देवताचे पटल उघडले जातात तेव्हा दर्शनाचा अधिकार हा हत्तीला सुद्धा दिला जातो. मंदिराच्या आतमध्ये तर कॅमेरा अलाउड नाही आहे, परंतु इथूनच आपण रंगनाथ स्वामींचं दर्शन घडवण्याचा प्रयत्न तुम्हा सर्वांसाठी केलेला आहे. समोर जे मुख्य चौकट आता तुम्हाला दिसेल त्याच्या आतमध्ये रंगनाथ स्वामी हे विराजमान आहेत. रंगनाथ स्वामी यांचे मंदिर हे पूर्णपणे सोन्याचे असून मंदिराचं मुख्य शिखर हे सुद्धा सुवर्णमंडित असून आतील बाजू मंदिराचे मुख्य प्रवेश ते सुद्धा सुवर्णयुत आहे. या संपूर्ण विश्वामध्ये श्री रंगनाथ विग्रह म्हणजे रंगनाथांची मूर्ती ही स्वयंप्रकाशित आहे, स्वतः या भूमंडळावरती अवतरलेली आहे. शास्त्राप्रमाणे सर्वप्रथम रंगनाथ स्वामींची पूजा ही भगवान ब्रह्मदेवाने केलेली होती. ब्रह्मदेवाच्या नंतर सूर्यदेवतेने ही पूजा केलेलं वर्णन सुद्धा याच्यामध्ये सापडते. याचबरोबर भगवान श्रीरामचंद्रांनी सुद्धा अयोध्येमध्ये रंगनाथ स्वामींचे पूजन केलेलं याचं सुद्धा वर्णन आपल्याला रामायणामध्ये आढळते. त्याचबरोबर बिभीषण, महान भक्त राजा अंबरीश, राजा अज, भगीरथ, एकवांशू आणि दशरथ राजा यांनी सुद्धा श्री रंगनाथ स्वामींची आराधना आणि पूजन केलेले महात्म्य आणि भक्ती वाढवणारी संपूर्णपणे लेख आजही उपलब्ध आहे. आता ज्या शिखराचे दर्शन घेत आहात हे शिखर किंवा मखर नसून हे देवाचे विमान आहे. याचे नाव श्रीरंगम विमान आहे. पुराणानुसार सर्वप्रथम या विमानाचे पूजन ब्रह्मदेवाने सत्यलोकात केले. यानंतर प्रभू रामचंद्राने सुद्धा या श्रीरंग विमानाचे पूजन अयोध्येमध्ये केले आणि राजा बिभीषणाला भेट स्वरूप हे विमान प्रभू श्रीरामचंद्रांनी दिले आणि याच बिभीषण महाराजांनी विष्णूंच्या सांगण्यावरून याची स्थापना इथे म्हणजेच श्रीरंगम इथे केली, जिथे या विमानाच्या खाली भगवान साक्षात रंगनाथ स्वामी विराजमान आहेत. या श्रीरंगम विमानाच्या दर्शनानेच अनेक जन्मजन्माची पापे भस्मे होतात अशी सुद्धा ख्याती आणि आख्यायिका आहे. तुम्हाला दिसत असलेले हे श्रीरंग विमानम हे संपूर्ण सुवर्णयुत असून यावर 9 कळस आहेत, जे नवग्रहांचे प्रतीक किंवा नवग्रह या कळसांचे पूजन करतात अशी आख्यायिका आहे. त्याच अनुषंगाने ज्या 18 पद्धतीच्या पाकळ्या तुम्हाला समोर दिसत आहेत, या 18 पाकळ्या या 18 पुराणांचं प्रतीक करतात. तर 108 पद्धतीच्या ज्या गोल स्वरूपाच्या छोट्या पाकळ्या आहेत त्या 108 उपनिषदांचे प्रतीक करतात असं सुद्धा वर्णन आपल्याला ग्रंथामध्ये सापडते. याखेरीज या रंगविमानाला पाठीमागे 4 हे 4 वेदांचे कळस असून मध्यस्थानी 5 हे पंचतत्वाचे कळस सुद्धा मानले गेलेले आहेत.
या श्रीरंग विमानाच्या बाबतीमध्ये ब्रह्मांड पुराणात असे सुद्धा वर्णन येते की ब्रह्मा आणि सनतकुमार यांच्यातल्या संवादामध्ये ब्रह्मदेव स्वतः सांगतात, जो व्यक्ती श्रीरंगनाथ स्वामींचे दर्शन करून या श्रीरंगम विमानाची प्रदक्षिणा घालतो त्या व्यक्तीला एका प्रदक्षिणेमुळे 16,000 वाजपेयी यज्ञ आणि 1000 अग्निष्टोम यज्ञाचे पुण्य हे तर मिळतेच. शिवाय स्वतः ब्रह्मदेव सुद्धा म्हणतात की त्यांनी स्वतः अनेक ऋषी मुनी यांच्याबरोबर या विमानाची प्रदक्षिणा साक्षात 12 वेळा केलेली आहे. एवढेच नाही तर जो व्यक्ती या श्रीरंगम विमानाची परिक्रमा करतो तो ब्रह्महत्या, गोहत्या, ब्राह्मण हत्या अशा या असंख्य पापांपासून सुद्धा मुक्त होतो. याही पुढे जाऊन असे सुद्धा वर्णन याच्यामध्ये येते, या श्रीरंग विमानाच्या एका परिक्रमेने एका व्यक्तीला 1.25 लक्ष ओम नमो नारायणा असं जप केलेलं पुण्यफळ सुद्धा मिळते. आणि या विमानाच्या चार दिशेला ज्या चार मूर्ती आहेत या मूर्तींच्या परिक्रमाने किंवा या मूर्तींच्या दर्शन मात्राने या मूर्ती साक्षी राहतात. या व्यक्तिरेखेने ही श्रीरंगनाथ परिक्रमा पूर्ण केलेली आहे, जेणेकरून अशा व्यक्तिरेखेच्या अंतकाळी समयी ज्यावेळेस यमदूत त्या व्यक्तीला नेण्यासाठी येतात तत्पूर्वी विष्णुगण तिथे येऊन त्या व्यक्तीला विचारतात की तू रंगनाथ यात्रा जर संपूर्ण केलेली आहे का, तर याची साक्षी ही रंगनाथ विमान म्हणजे श्रीरंगम विमान असून त्या व्यक्तीला यमदूतांना सुद्धा यमलोकामध्ये नेण्याचा अधिकार उरत नाही. उलट विष्णुगण येऊन त्या व्यक्तिरेखेच्या आत्मेला विष्णू लोकामध्ये घेऊन जातात. एवढी पुण्यपद पावन अशी ही प्रदक्षिणा किंवा परिक्रमा श्रीरंगम विमान याची मानली गेलेली आहे, असे ब्रह्मांड पुराणामध्ये साक्षात ब्रह्मदेव सुद्धा सांगतात.
आता आपण हा जो डोर पाहत आहात हा फक्त वैकुंठ एकादशीला उघडला जातो अशी इथली ख्याती आहे. आणि या मंदिरातला हा जो डोर आहे इथून रथयात्रा सुद्धा भगवान महाविष्णू यांची निघते. संपूर्ण वर्षातले 364 म्हणा, 363 म्हणा, डिपेंड ऑन the year, हा डोर हा बंद असतो. फक्त वैकुंठ एकादशीच्या दिवशी हा उघडला जातो, जो की साक्षात नारायण स्वामींना रथामध्ये आगमन करण्यासाठी महालक्ष्मीसहित हा इथे दर्शवला गेलेला आहे. आणि हा डोर जो आहे हा एक्झॅक्टली समोर येत आहे टेम्पलच्याच, म्हणजे जिथून टेम्पलमधून आपण एक्झिट होतो, या ठिकाणून जिथून आपण एक्झिट होतो तिथूनच आपण बाहेर पडल्यानंतर हा डोर आपल्याला पाहायला मिळेल.
आता यानंतरचे सर्व व्हिडिओ हे आपले मंदिराच्या आतील दर्शन झाल्याच्या नंतर दिवसा शूट केलेलं असून संपूर्ण रंगनाथ परिसरातलं दर्शन आता आपल्याला घडवत आहे.
मुख्य मंदिराच्या बाहेरील बाजूस असलेला हा जो स्तंभ आहे या स्तंभापाशी अनेकशे भाविक हे बोललेले नवस फेडण्यासाठी येतात. इवन इथे प्रदक्षिणासुद्धा मारली जाते आणि संतती प्राप्तीसाठी किंवा त्यांच्या संततीविषयक जे नवस पूर्ण होतात त्या अनुषंगाने तिथे पाळणासुद्धा बांधला जातो आणि दिवा हा तिथे प्रज्वलित केला जातो. असे नवस इथे पूर्ण होतात. मुख्य मंदिराच्या उजव्या हातालाच म्हणजे मुख्य सभामंडपाच्या उजव्या हातालाच एक बजरंगबलीचे भव्य असे मंदिरसुद्धा तिथे असून हे बजरंगबली मंदिर ह्या मंदिराच्या स्थापनेपासून आहे असं सुद्धा इथे वर्णित किंवा आम्हाला माहिती मिळाली. शिवाय हे बजरंगबली मंदिर हे अत्यंत प्राचीन असून जी बजरंगबलीची पाषाणरूपी मुद्रा किंवा पाषाणरूपी शिळा जी मूर्ती आहे ते अभय स्वरूप देणारे किंवा अभयतेचं वरदान देणारे इथे दिसते. त्यामुळे हे बजरंगबली मंदिराचं वर्णन किंवा बजरंगबली देत असलेले आशीर्वाद इवन या संपूर्ण क्षेत्राची बजरंगबली ही सुरक्षा करतात अशी सुद्धा इथे ख्याती आपल्याला कळालेली आहे. मंदिरातील या सर्वच्या सर्व मूर्ती, सभामंडप या द्राविडियन स्टाईलने बनलेल्या असून याला चोला, होयसाला, विजयनगर साम्राज्य आणि पांड्या याही पूर्वी हे मंदिर इथे या पृथ्वीवरती उपस्थित होते. त्यामुळे हे सर्व मंदिर, या सर्व मूर्ती, सभामंडप हे अतिप्राचीन मानले गेलेले आहे. मुख्य मंदिराच्या समोरच म्हणजेच भगवान रंगनाथ स्वामी यांच्या समोरच इथे भव्य अशी गरुडाची मूर्ती असून हे 25 ते 30 फूट उंच असलेला गरुड ह्या संपूर्ण पृथ्वीतलावरती एकमात्र असं मंदिर आहे ज्याच्यामध्ये गरुड देवता हे बसलेल्या पोझिशनमध्ये आहेत. म्हणजे आतापर्यंत जे जेवढे मंदिर, जेवढे विष्णू मूर्ती असतात त्याच्यामध्ये गरुड देवता हे उभ्या स्वरूपामध्ये आपल्याला दिसतील, परंतु या मंदिरामधल्या गरुडाचे वैशिष्ट्य किंवा खासियत हे गरुड बसलेल्या अवस्थेत आहेत, जे की प्रणाम करत आहेत. आणि याच गरुड स्वामी टेम्पलमध्ये केले जाणारे जे पूजा, जेणेकरून जे पत्रिका किंवा पत्रिकेमधले दोष याचं सुद्धा हरण हे खूप लवकर होते अशी सुद्धा ख्याती किंवा आख्यायिका ही ग्रंथामध्ये वर्णित आहे. खास करून बनणारे पत्रिकेतले कालसर्पदोष, विषयोग अशा पद्धतीच्या दोषांचं हरण हे गरुड देवता निश्चितपणे करतात आणि ही पूजासुद्धा येथील पुजाऱ्यांमार्फतच संपन्न केली जाते.
सर नमो आदेश. जसं की आता आपण पाहिलं की आता गरुड देवतेचं आता दर्शन आपण घेतलं. बरं, ह्या गरुड देवतेचं दर्शन घेण्यामागे रिझन काय आहे किंवा आख्यायिका काय आहे, तर संपूर्ण भारत खंडामध्ये किंवा विश्वामध्ये ही गरुड देवतेची मूर्ती जी आहे ती बसलेल्या स्वरूपामध्ये आहे, ज्याची हाईट ही 25 फूट सांगितली जाते, 30 मीटर धोती ह्या गरुड देवतेला लागते. पण यांची खासियत म्हणजे संपूर्ण असलेले काल सर्पदोषची जी शांती असते, जी समजा कोणी केली असेल किंवा करणार असेल तर या गरुड देवतेपाशी केल्या जाणाऱ्या पूजेमुळे जी पूजा सकाळी 9:30 वाजता होते गरुड देवतेसमोर, ते तिथले पुजारी किंवा ब्राह्मण देवता करतात. तर या केल्या जाणाऱ्या पूजेमुळे कार सर्पदोष असेल किंवा विषदोष असेल, अशा पद्धती जेवढे जे सर्पामुळे उत्पन्न होणारे दोष आहेत तुमचे, तुमच्या संपूर्ण पिढीतले, हे ते गरुड देवता हरण करतात अशी इथली आख्यायिका आहे, असं वर्णन स्वशास्त्रात आहे. त्यामुळे जर तुमच्यापैकी कोणी व्यक्ती एका जर त्रिचीमध्ये Rangnath Swami टेम्पलमध्ये व्हिजिट करणार असेल तर अवश्यपणे तुमच्या पत्रिकेत असणाऱ्या दोषांच्या शमनासाठी किंवा त्याच्या शांतीच्या निवारणासाठी तुम्ही गरुड देवता दर्शन करणं हे अनिवार्य आहे. तुम्ही अवश्य करण्याचा प्रयत्न करा.
मंदिराच्या भिंतींवरती आपल्याला आजही त्या त्या काळात लिहिल्या गेलेले जे शिलालेख आहेत ते आजही पाहायला मिळतात. आणि हे समजणे किंवा हे समजून घेण्यासाठी सुद्धा पूर्ण हिस्टॉरिकल आपल्याला ह्या सर्व पडताळणी करून किंवा ज्याला आपण म्हणूया ऐतिहासिकदृष्ट्या हे पाहणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, कारण ही भाषा समजणंच मुळामध्ये खूप अवघड आहे. मंदिराच्या आतील बाजूस आणखीन एक सुंदर असे मंदिर आपल्याला पाहायला मिळते, जेथील पुजारी घरातील ज्या महिला असतात त्यांना ओटी भरण्याचं कार्य करतात. समोर दिसत असलेली जी समई आहे ती अखंडपणे तेवत राहते, म्हणजे ज्याला आपण म्हणूया ही पुरातन काळापासून चालत आलेली यांची एक विशेष अशी प्रथा असून ह्या समईच्या शेजारी जे पात्र तुम्हाला दिसत आहे त्या पात्रातनं जे गहू आहे तो ओटीमधील सुहासिनींना दिला जातो, अशी प्रथा इथे सुद्धा केली जाते.
आता हे त्यांची काहीतरी ट्रेडिशनल गोष्ट आहे, ते आपल्याला सांगत आहेत की काय करतात किंवा कशा पद्धतीने देतात. या
Saving saving.
saving, Okay okay. Perumal Swami यांचं म्हणणं असं आहे की पिरुमल स्वामी यांच्या या पादुका आहेत आणि हे रक्षणाचं कार्य करतात असं म्हणणं आहे.
Perumal.
श्रीरंगनाथ स्वामी यांच्या संपूर्ण मंदिराच्या परिसरामध्ये 54 पद्धतीचे वेगवेगळे मंदिर असून 9 तीर्थ येथे आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे हे संपूर्ण मंदिर पाहण्यासाठी आपला एक संपूर्ण दिवस हा निश्चितपणे जातो. त्यामुळेच श्रीरंगनाथ स्वामी टेम्पल हे जगातले सर्वात मोठे हिंदू टेम्पल मानले गेलेले आहे.
समोर दिसत असलेले हे जे मंदिर आहे हे दाक्षिणात्य संत श्री रामानुजाचार्य यांचे असून Rangnath Swami यांनी रामानुजाचार्यांना अमरत्व प्रदान या मंदिरामध्ये केलेले आहे. 800 ते 1000 वर्ष जुनी बॉडी म्हणजे रामानुजाचार्य यांची संजीवन असलेलं शरीर या मंदिरामध्ये आजही आपल्याला पाहायला मिळते, ज्याचे दर्शन आपण अवश्यपणे इथे येऊन करावे. Rangnath Swami यांच्या मंदिराच्या परिसरामध्ये श्री महालक्ष्मी या देवीचे सुद्धा टेम्पल आहे. म्हणजे विष्णुपत्नी महादेवी हिचं सुद्धा दर्शन करणे हे अनिवार्य असते ज्यावेळेस आपण Rangnath Swami यांचं दर्शन करून बाहेर पडतो त्यावेळेस. विष्णू मंदिराच्या म्हणजे Rangnath Swami यांच्या आवारामध्येच अतिभव्य असे महालक्ष्मीचे सुद्धा मंदिर असून या मंदिराची खासियत म्हणजे श्री महालक्ष्मी देवी यांची रथयात्रा वर्षातून एक वेळेस निश्चितपणे येते आणि जी Rangnath Swami मंदिराच्या परिसरामध्ये खूप मोठ्या उत्सवामध्ये ज्या अर्थी आपण ब्रह्मोत्सव म्हणूयात त्या अनुषंगाने ही साजरी केली जाते. आणि संपूर्ण वर्षामध्ये फक्त एकच वेळेस श्री महालक्ष्मीचे पैंजण हे सर्व भाविकांसाठी दर्शनासाठी हे खुले केले जातात. त्यामुळे ज्यावेळेस आपण rangnath यात्रा किंवा Rangnath Swami यांच्या दर्शनाला याचाल त्यावेळेस या महादिव्य अशा महालक्ष्मी मंडप म्हणजेच महालक्ष्मी देवी यांच्या दर्शनात सुद्धा अवश्यपणे आपण लाभ घेतला पाहिजे. यावेळेस आपण मंदिरातील म्हणजे महालक्ष्मी यांच्या मंदिरातील जे मुख्य पुजारी आहेत त्यांच्याकडून या मंदिराचा इतिहास किंवा येथील पूजा पद्धती हा समजावून घेण्याचा प्रयत्न केला. या मंदिरामध्ये महालक्ष्मी म्हणजेच श्रीदेवी आणि भूदेवी म्हणजेच पद्मावती यांचं सुद्धा पूजन Rangnath Swami यांच्याबरोबर हे केले जाते. आता आपण श्री रंगनाथ स्वामी टेम्पलमधले सर्वात प्रमुख आकर्षण असलेले हे राजा गोपुरम याचे दर्शन करत आहोत. राजा गोपुरम म्हणजे हे सर्वात मोठे म्हणजे उंचीने सर्वात मोठे असलेले मंदिराचे प्रवेशद्वार मानले जाते, जे 240 फूट उंच असून इंडिया गेटपेक्षा सुद्धा हे उंच आणि भव्य असे मानले गेलेले आहे.
या गोपुरमची खासियत म्हणजे या गोपुरममध्ये दोन देवता विराजमान आहेत, ज्याच्यामध्ये श्री हनुमंत महाराज म्हणजेच बजरंगबली हे प्रमुख देवता मानले जातात आणि दुसरे देवता असे मिळून हे ह्या गोपुरम तथा श्री Rangnath Swami temple ह्या संपूर्ण मंदिराच्या परिसराचे संरक्षणाचे कार्य करतात असे सुद्धा मान्यता आहे. थोडक्यामध्ये बजरंगबली Rangnath Swami temple परिसराचे संपूर्ण संरक्षण करतात असे इथली आख्यायिका सुद्धा आहे.
उसमें पंचभूत सृष्टि किया है, हवा ऐसा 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 पांच किया है। उसके बाद नाभि कमल में ब्रह्मा सृष्टि किया है। ब्रह्मा का कुछ भी नहीं मालूम है, क्या करेंगे क्या करना, ऐसा बोले से हम सृष्टि करने के लिए सृष्टि किया है। आप सृष्टि भगवान का लीला के लिए आपका जन्म दिया है ब्रह्मा का। ब्रह्मा बोलते हैं क्या कर रहा हूँ।